मलिकवाड ऊस तोडणी सुरू, गाळप हंगामाला प्रारंभ. ऊस दरावर तोडगा निघाल्यानंतर शेतकरी, कामगार आणि व्यापाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. मलिकवाड, तालुका चिकोडी. मलिकवाड आणि परिसरात अखेर ऊस तोडणी व गाळप हंगामाला प्रारंभ झाला. गेले 10 दिवस ऊस उत्पादकांच्या आंदोलनामुळे ठप्प झालेला हंगाम पुन्हा सुरू झाल्यानं शेतकरी, ऊसतोड कामगार आणि संबंधित घटकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या मध्यस्थीमुळे कारखानदारांनी ऊस उत्पादकांना प्रति टन 3300 रुपये दर देण्याची घोषणा केली. या निर्णयानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन मागं घेतल्यानं दराची कोंडी फुटली आहे आणि कर्नाटकातील बहुतांश साखर कारखान्यांनी गाळप हंगामास सुरुवात केली आहे. सध्या मलिकवाड परिसरात ऊस तोडणीचं काम जोमात सुरू असून ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनं ऊस वाहतुकीसाठी रस्त्यावर धावू लागली आहेत. दीर्घ प्रतीक्षेनंतर पुन्हा काम सुरू झाल्यानं ऊसतोड कामगारांच्या चेहऱ्यावर आनंद झळकतोय. दरम्यान ऊस वाहतुकीदरम्यान रिफ्लेक्टर लावणे बंधनकारक असल्याचं पोलीस विभागानं स्पष्ट केलं असून वाहतूकदारांना सुरक्षा नियमाचं काटेकोर पालन करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. ऊस तोडणीमुळे पशुपालकांची चाऱ्याची समस्या काही अंशी मिटली असून शेतकऱ्यांना आर्थिक सुटका मिळाली आहे. या हंगामामुळे ग्रामीण भागातील आर्थिक व्यवहार, उद्योगधंदे आणि व्यापारी वर्ग पुन्हा गतिमान झालाय. एकंदरीत मलिकवाड परिसरात ऊस हंगाम सुरू झाल्यानं गावात उत्साह, रोजगार आणि आर्थिक चैतन्य पसरलं असून संपूर्ण परिसरात कामधंद्याची लगबग आणि समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.
भारत इंद्रजित जाधव, माझे गाव शेळगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. मी परभणी जिल्ह्यातून कर्नाटक ह्या राज्यामध्ये ऊस तोडण्यासाठी आलेलो आहे. जवळपास 20 दिवस झाले आंदोलन चालू असल्यामुळे आम्ही बसून होतो. आम्हाला काही कामधंदा नव्हतं, काही नाही. आता शेतकऱ्यांचं आंदोलन संपलं आहे. ही खूप चांगली आणि मग आनंदाची बातमी आहे खरं तर आमच्यासाठी. आणि आमचे पोरं बाळ आता सध्या व्यवस्थित चांगलं खायले प्यायलेत. आम्हाला काम सुरळीतपणे चालू झालेलं आहे. धन्यवाद.